मित्रांनो नमस्कार. सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत. एक प्युअर बिटल, एक बीटल क्रॉस, दोन शिरवे आणि दोन गावरान. हे पहा, सुरुवातीला ही प्युअर बिटल शेळी पहा. ही आहे फ्रेश सहा दातावर, उंची पस्तीस इंच, दोन महिने गाभण. प्युअर बिटलमध्ये आहे. पाहू शकता आपण कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. ही प्युअर बिटल. आणि यानंतर या दोन शिरोई शेळ्या पहा, फ्रेश आठ दातावर आहेत दोन्ही पण, उंची सदोतीस अडोतीस इंच. यातली तपकिरी शेळी तीन महिने गाभण आहे, प्युअर शिरोई. या दोन शेळ्या फ्रेश आठ दातावर, उंची सदोतीस अडोतीस. आणि यानंतर ही पहा बीटल क्रॉस शेळी, ही फ्रेश दोन दातावर आहे, उंची पस्तीस इंच, सोबत तीन महिन्याच्या दोन पाटी आहेत. या पाटी पण पाहू शकता आपण, तीन महिन्याच्या दोन पाटी, बीटल क्रॉस शेळी आहे ही. आणि यानंतर दोन गावरांमधली ही एक गावरान शेळी पहा, फ्रेश आठ दातावर, उंची सदोतीस, दीड महिना गाभण, दूध चालू आहे या शेळीला. दोन गावरांमधली ही एक गावरान शेळी फ्रेश आठ दातावर, उंची सदोतीस. आणि यानंतर दुसरी ही एक गावरान शेळी पहा, हिची उंची आहे पस्तीस इंच, सोबत तीन महिन्याची एक पाट. दोन गावरान शेळ्या. गावरेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कोणाला खरेदी करायची असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. साबिया गोट फार्म. धन्यवाद.